जवळ जवळ जरा.
राहुल दादा यादव खर तर गेली असंख्य वर्ष संघटनेचा धगधगता आवाज म्हणून त्यांनी काम केलं. अशा राहुल दादा यादव यांना मी विनंती करतो.
परमप्रिय भगवा ध्वज आई तुळजा कार्यक्रमाचे नाना असतील, चौधरी काका असतील, राजू आबा असतील, विकास दादा असतील, रुपये दादा, सर्व त्या रोपट्याचं वटवृक्ष होताना आज खऱ्या अर्थानं दिसत आहे. अनेक वर्ष
आज कराड तालुका म्हणजेच कराड दक्षिण, कराड उत्तर, पाटण, खटावचा काही भाग असेल, साताऱ्याचा काही भाग असेल, तसेच कोरेगावचा काही भाग असेल, या भागामध्ये हिंदू एकता आंदोलनाच्या माध्यमातून नवीन पदाधिकाऱ्यांची निवड आज होत आहे टाउन हॉल येथे. त्याचबरोबर सर्व पदाधिकाऱ्यांशी संवाद हिंदू एकतेचे प्रमुख पदाधिकारी साधणार आहेत. त्या निमित्तानं सर्व हिंदू एकतेचे शिलेदार एकत्र जमलेले आहेत आणि या माध्यमातून हिंदुत्व कशा पद्धतीनं आपल्याला जपलं पाहिजे, त्याचबरोबर प्रमुख ज्या हिंदू एकतेच्या चार मागण्या आहेत, लव जिहादवर कडक कायदा यावा, त्याचबरोबर गोहत्याबंदीचा महाराष्ट्रामध्ये कायदा झाला आहे परंतु त्याची कडक अंमलबजावणी व्हावी आणि लोकसंख्या नियंत्रण कायदा व्हावा, अशा प्रमुख 3-4 मागण्या ज्या आहेत त्या आम्ही सर्व नवीन पदाधिकाऱ्यांसमोर ठेवणार आहे. देव, देश आणि धर्म यासाठी सर्वांनी एकत्रित यावं असं आव्हान हिंदू एकतेच्या नवीन पदाधिकाऱ्यांना आम्ही करणार आहे आणि या प्रक्रियेमध्ये नवीन पदाधिकारी आज सामील होणार आहेत. मला असं वाटतं की आज एक प्रकारे भगवं वादळ या कराड शहरामध्ये निर्माण झालेलं आहे आणि भगवं वादळ हे कधी न थांबणार हे वादळ आहे. मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये अखंड महाराष्ट्राबरोबर अखंड देश भगवा तर झालेला आहे, परंतु ह्यापेक्षाही जास्त भगवा व्हावा अशा दृष्टिकोनातून हिंदू एकता आंदोलनाचे प्रयत्न असतात.